नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यातील सगळ्यात मोठा गरबा आणि त्या गरब्याचं नाव आहे रास रंग आणि यावेळी हा रास रंग होणार आहे या रेमंडच्या ग्राउंडवर. तयारी भव्य दिव्य अशा स्वरूपात ही तयारी सुरू आहे आणि यावेळी या रास रंगमध्ये कोण कोण असणार आहे याची सगळी माहिती आता ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यावेळी रास रंगचं जे लोकेशन आहे ते बदललेलं आहे. दरवेळी मॉडेल इथे हा रास रंग होत असतो आणि यावेळी या रेमंडच्या या मैदानावर हा रास रंग पार पडणार आहे. या सगळ्या आयोजन आणि नियोजनामध्ये सहभागी असलेले जितू मेहता, विकास रेपाळे या सगळ्या कामाची पाहणी करताना आपल्याला इथे दिसत आहेत. किती मोठा हा स्टेज आणि ही सगळी भव्य दिव्य अशी तयारी जी आहे ती सुरू आहे, ती सगळी तुम्ही पाहताय. आणि M C I M C H I Dharmaveer Anand Dighe साहेब प्रतिष्ठान आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रासरंग दरवर्षी होत असतो. मला वाटतं लाखो जे गरबा प्रेमी आहेत या रासरंगामध्ये नऊ दिवसांमध्ये सहभागी होत असतात आणि यावेळी मला वाटतं दहा दिवसाचा हा सगळा उत्सव असणार आहे. माझ्यासोबत या सगळ्या कार्यक्रमाचं म्हणजे या सगळ्या रासरंगाचं आयोजन नियोजन पहिल्या दिवसापासून जे करत असतात ते जितू मेहता आहेत, विकास रेपाळे आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहे. जितूजी, सर्वात आधी ठाणे लाईव्ह मध्ये स्वागत करतो. जरा लोकेशन यावेळी चेंज केलंय, मॉडेलामधून तुम्ही या रेमंडच्या ग्राउंडवर आहात. तयारी तर भव्य दिव्य दिसतीये, नागरिकांचा काय प्रतिसाद आहे, तुमच्या गरबाप्रेमी काय म्हणताय आता?
आमची स्पिरिट असं आहे की स्पिरिट सेम आहे, स्थळ म्हणजे व्हेन्यू चेंज झालेला आहे. रासरंग ठाणे हे एवढी मोठी ब्रँड झालेली आहे की आज पूर्ण मुंबई, ठाणा या महाराष्ट्रामध्ये त्यांचा जोरदार प्रतिसाद आहे. म्हणजे लोक गरबाप्रेमी कवापासून मला वीस दिवसपासून इंतजार करते ते कुठे आहे कुठे आहे. तो आम्ही एवढं मोठा अनाउन्समेंट केलेला आहे. तो इथे रविवारी कमीत कमी दोन ते तीन हजार यंगस्टर्स येऊन व्हिजिट करून गेला की इथे काय चालतंय. तो इथे ते बघून गेलेला आहे. ते एकदम व्हेन्यू आहे, हायवेला जवळ आहे, म्हणजे लोकांना यायला त्रास नको त्यासाठी. आणि we are doing a fantastic work. आप आप दिखा सकते की एवढी चांगली तयारी चालू आहे. आपण मोठा स्टेडियम बनवलेला आहे बसायलासाठी, जो वरिष्ठ नागरिक आहे, यंगस्टर जो नाही खेळत त्याच्यासाठी एवढा मोठा प्लॅटफॉर्म आहे. एक लाख स्क्वेअर फीटच्या वुडन प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे पावसाळा तरी पण आपल्याला तकलीफ नाही. असं थांब थांब नाही, गरबा गरबा चालू राहणार.
म्हणजे पाऊस आला तरी थांबणार नाहीये गरबा, चालू राहणार आहे.
हे स्पिरिट आणि हेच एनर्जीमध्ये हे गरबा होणार.
ओके, विकास रेपाळे सुद्धा माझ्या बरोबर आहे. विकास सर, एक लाख स्क्वेअर फूटचा हा प्लॅटफॉर्म आहे. लाखो गरबाप्रेमी, जवळपास दहा दिवस यावेळी हा इव्हेंट चालणार आहे. कशी तयारी आता ही सगळी?
अ, गरबाप्रेमींकरता तर एक दिवस वाढलाय म्हणजे खऱ्या अर्थानं पर्वणी आहे. परंतु माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एम सी एच I CREDAI आणि अ, धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हा रासरंग, मला वाटतं मला वाटतं हे सातवं वर्ष आहे आणि दरवर्षी पहिल्या वर्षीपासून पण मी एक कॉर्डिनेटर म्हणून जितूभाईंबरोबर या सगळ्या इव्हेंटमध्ये अ, देखरेख करत असतो, बघत असतो. आणि यावर्षी जरी व्हेन्यू चेंज झाला असता तो उत्साह तोच आहे, तरुणाईचा उत्साह तोच आहे, ठाणेकरांचा उत्साह तोच आहे, गरबाप्रेमींचा उत्साह तोच आहे. अगदी मी तुम्हाला सांगतो की उलट ह्यावेळी जास्तीत जास्त संख्येने लोक येतील. व्हेन्यूमध्ये थोडंसं आमचं झालं की इकडे करायचं की तिकडे करायचं, पण हा व्हेन्यू देखील खूप सुंदर आहे आणि आपण बघू शकता की लाईट अँड शेडच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, खूप चांगलं असं काम या हे जे काही व्हेन्यू आहे तयार करण्याचं सुरू आहे. तुम्हाला दिसेल की ठाणेकरांचा उत्साह, अगदी मुंबईमधनं देखील अनेक लोक या ठिकाणी गरबाप्रेमी येत असतात आणि मोठ्या प्रमाणात खऱ्या अर्थाने एक कल्चरल हब जर ठाणे सिटी पूर्वी पण होतं, पण एक गरबाचं हब देखील ठाणे सिटी होऊ लागलंय आणि याचं जर श्रेय जात असेल तर ते जितूभाई आहेत, पण या सगळ्याचं जर मोठं श्रेय असेल तर माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, कारण त्यांच्या गायडन्सशिवाय हे होऊ शकत नाही.
अ, जितूभाई, परत तुमच्याकडे येतो. अंबर देसाई आणि यांची सगळी टीम यावेळी आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अच्छा, आपल्याकडे श्रीराम अय्यर जो प्लेबॅक सिंगर आहे मोठा, ते येणार आहे. आरती वारा ते पण एक प्लेबॅक सिंगर आहे. गुजरातमधून दोन चांगले सिंगर, जो तेजदान गढवी त्याच्या लई मोठं नाव आहे आणि शीतल बारोट त्याला आपण बोलवलेलं आहे. म्हणजे गुजराती फोक हिंदी सॉन्ग त्याच्या मिक्सचर, हे म्हणजे सगळ्याला आवडतील असं म्युझिक ते प्ले असणार आहे. आपल्या मेहुल गंगरची टीम आहे, ते बत्तीस वर्षापासून नवरात्रीच्या मध्ये गाणं वाजवतो, म्हणजे एवढा चांगला म्युझिशियन टीम आहे. तो it will be amazing program I can say.
अ, विकासजी, दरवर्षी काही ना काही नवीन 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 या सगळ्या रासरंगमध्ये होतं. सात वर्ष झालेली आहेत. काय एक्सपेक्टेड, किती क्राऊड असेल या वर्षी? कारण एव- एक लाख स्क्वेअर फूटचा हा पूर्ण प्लॅटफॉर्म आहे, व्हेन्यू पण
नाही, दरवर्षी असा एकही दिवस जात नाही की म्हणजे तिकीट सोल्ड आउट असतात, अतिशय पासेससाठी लोकांचे फोन येत असतात.
हम्म.
परंतु मला असं वाटतं की ह्या वेळेचा उत्साहच वेगळा आहे. म्हणजे जितूभाई म्हणाले की मेहुल जे आहेत, श्रीराम अय्यर आहेत, सगळी आमची गुजरातची टीम आहे. याचबरोबर मराठमोळी कविता राम पण आहे, काही मराठमोळे कवी कलाकार पण आहेत. आणि तुम्हाला मी एक सांगू का, एक मराठी गाण्यांवरती पण जो गरबाचा जो आनंद आहे तो देखील या ठिकाणी एक वेगळाच असतो. म्हणजे तुम्ही कधी आरती आरतीवरती गरबा तुम्ही हे बघितलाय का? तुम्ही बघाल, यावेळेला बघाल, म्हणजे दरवर्षीच असतो, पण यावेळेला जो स्पिरिच्युअल जो एक हे आहे आणि त्याचबरोबर एक पारंपरिक असा गरबा या ठिकाणी होईल. मराठी हिंदी गाण्यांचं एक वेगळं असं वैशिष्ट्य तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि हा सगळ्यात म्हणजे हायली रेटेड असा दांडिया झालाय पूर्ण ऑल ह्या एम एम आर रिजनमध्ये. आणि ठाणेकर तर येतातच येतात, पण मुंबईकरांचा उत्साह तुम्ही बघाल आणि मी सांगतो हा एरिया कमी पडेल, आजूबाजूच्या परिसरात पण लोक अगदी असे नुसते विचारतायत कधी कधी कधी, आणि it will be a fabulous event.
Jitu ji, कितना क्राउड आएगा daily per day expected crowd कितना है?
Expected बारा से पंधरा हजारची आमची कॅपॅसिटी आहे, ते आम्ही भरून भरून जाईल.
हाँ, ओव्हरफ्लो होणार.
आता तुम्ही एक एकच एक्झाम्पल देतो, इथे रेमंडच्या दहा बिल्डिंगमध्ये पैसा झालेला आहे, सेजच्या बिल्डिंगमध्ये ते लोक आमच्यासाठी तुम्ही ठेवा, त्यांच्या दहा हजारचा क्राऊड आहे.
हा
तो ते मिळणार नाही, पूर्ण मुंबईमधून येणार, कल्याणमधून येते, तुम्हाला जाणून आनंद होते, पुण्यावरून येते लोक खेळायला, नेहमी दोन बस भरून येते, नाशिकवरून येते, स्पेशल टू प्ले here, पूर्ण बस भरून येते. ते एवढा याच्या वाढ पोचलेला आहे, याच्या एवढा पब्लिसिटी झालेली आहे. तर Raasrang is now a very good trending. आमच्या आत्तापर्यंत डिजिटलला दोन करोड रीच झालेली आहे, दोन कोटी रीच झालेली आहे ओनली फिफ्टीन डेजमध्ये. तो एवढा मोठा आहे. आपला शिंदे साहेबच्या लय खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला फर्स्ट दिवसपासून जो मार्गदर्शन सपोर्ट देते त्याच्यामुळे शक्य झाले.
जितूजी, काय आवाहन कराल या सगळ्या क्राऊडला, या सगळ्या नागरिकांना?
म्हणजे तुम्ही ठाणेकर आहे की मुंबईकर आहे, एकदा म्हणजे once you must visit this, it will be amazing experience. आपको लाईफ टाइम एक्सपिरियन्स है. If you if you not come, you will miss this thing.
विकासजी, काय आवाहन कराल आता?
मी सर्व ठाणेकरांना आणि गरबाप्रेमींना विनम्र आवाहन करतो की माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी मार्गदर्शनाखाली हा मोठा इव्हेंट होतोय. हा सगळ्यात सेफेस्ट असा आहे, म्हणजे पालकांनाही काळजी असते की माझा मुलगा मुलगी ज्यावेळेला दांडियाला जाईल तर त्यावेळेला तिथला ॲटमॉस्फिअर कसं असेल, परंतु इथला हा सेफेस्ट आहे. सगळे सेफ्टी प्रोटोकॉल्स पाळलेले आहेत, सिक्युरिटीच्या दृष्टीने देखील सगळ्या उपाययोजना घेतलेल्या आहेत. त्यामुळे ठाणेकरांनी अगदी या ठिकाणी आवर्जून यावं, एक वेगळा चित्तथरारक असा अनुभव या ठिकाणी घ्यावा, हेच मी ठाणेकरांना सांगेल. आणि आम्ही शिंदे साहेबांचे एक स्वयंसेवक आहोत. शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी गोष्ट होते ती नेहमी नेहमीच भव्यदिव्य असते आणि हे ठाणेकर यावर्षी देखील अनुभवतील.
नक्कीच रास रंग या इथे या रेमंडच्या मैदानावर होणार आहे. हा जर तुम्ही प्लॅटफॉर्म पाहिला तर एक लाख स्क्वेअर फूटचा हा सगळा प्लॅटफॉर्म इथे तयार करण्यात येतोय. लाईट अँड शेड ची ही जी टीम आहे ती या सगळ्या कामात रात्रंदिवस मेहनत करताना आपल्याला दिसली दिसतीये. कारण पाऊस पडणार आहे, पण पावसामुळे हा कुठेही गरबा थांबू नये यासाठी ही सगळी तयारी केली. हा स्टेज आहे, हा मेन स्टेज आहे. तुम्ही इथे पाहता किती भव्य दिव्य असा हा मोठा हा स्टेज इथे उभारण्यात आलेला आहे आणि भव्य दिव्य अशी ही तयारी दरवर्षी नऊ दिवसांचा हा इव्हेंट असतो, पण यावर्षी एक दिवस वाढलेला आहे, त्यामुळे दहा दिवसांचा हा गरबा या रेमंडच्या ग्राउंडवर होणार आहे. आणि यासाठी ही सगळी जी टीम आहे ती मेहनत करत असते आणि हे सगळे त्यांना इथे तयारी करताना आपल्याला दिसतात. बसण्यासाठी देखील तुम्ही इथे पाहत असाल की व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. त्यामुळे भव्य दिव्य अशी तयारी या ठाण्यामध्ये सुरू आहे. आणि मी एकच म्हणेन की मी मगाशी सुरुवात करताना तुम्हाला म्हटलं की ठाण्यातील सगळ्यात मोठा गरबा, परंतु ही तयारी या स्पॉटवर आल्यानंतर मला आत्ता असं दिसतंय की हा ठाण्यातला नाही तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा गरबा आपल्या या ठाण्यामध्ये या रेमंडच्या ग्राउंडमध्ये या रास रंगच्या माध्यमातून, धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून इथे होतोय. आणि दहा दिवस या गरब्याची पर्वणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यावर्षी लोकेशन बदललंय, लोकेशन आहे रेमंडचं ग्राउंड. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.